सुप्रभात मित्रांनो, माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गुळवेलाने आपण कशाप्रकारे आपली रोगप्रतिकारक क्षमता वाढवू शकतो ह्याबद्दलचा व्हिडिओ आहे. संपूर्ण माहिती गुळवेलाच्या फायद्याची इथे सांगणार आहे. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर बघा. पहा, आयुर्वेदात अशा प्रकारे सांगण्यात आलेलं आहे की जर आपल्याला आरोग्य समस्या असेल तर ती दूर करण्यासाठी अनेक वनौषधींचा उपयोग केला जाऊ शकतो. गुळवेल ही अशीच एक आरोग्यासाठी वरदान ठरणारी वनौषधी आहे. गुळवेल एरंडल तेलाबरोबर वापरल्यास गठिया आहे किंवा सांधेदुखीच्या विकारामध्ये आपल्याला आराम मिळू शकतो. त्याशिवाय रुमेटाइड आर्थरायटिसची जी समस्या आहे ती दूर करण्यासाठी गुळवेलाचा वापर आल्यासोबत म्हणजेच अद्रकासोबत करावा किंवा आपण करू शकतो. डेंग्यू तापाची लक्षणे कमी करून शरीरातील प्लेटलेट्सची संख्या वाढवण्यातही गुळवेल फायदेशीर ठरत असते. शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी गुळवेल फायदेशीर तर आहेच, पण पचन संस्थांसंबंधी समस्या असतील तर त्याही आपल्याला गुळवेलाने दूर करता येतात. त्वचा व यकृताच्या आजारातही गुळवेलाचे सेवन जे आहे ते साखरेबरोबर आपल्याला करता येते. गुळवेल आता वेगवेगळ्या स्वरूपामध्ये उपलब्ध आहे, जसं की गुळवेलचा रस, त्याशिवाय पावडर आहे, कॅप्सूल्स आहे. या स्वरूपातही आपल्याला गुळवेल आता उपलब्ध आहे. गुळवेलाचा महत्त्वाचा फायदा हा आहे की या वनस्पतीमुळे किंवा या वनौषधीमुळे प्रतिकारक क्षमता वाढते. त्यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट गंभीर आजारांशी लढण्याची ताकद देते. त्याचबरोबर यकृत आहे आणि मूत्रपिंड आहे, यामधून हानिकारक पदार्थ बाहेर टाकण्यासही मदत मिळत असते किंवा त्यासाठीही ते काम करते. गंभीर व जास्त तापामध्ये उपयुक्त क्रॉनिक फीवर आणि आजार यांच्यापासून बचाव करण्यासाठी गुळवेल प्रभावी असतो. रक्तातील प्लेटलेट्स वाढवण्याबरोबरच डेंग्यूची लक्षणे कमीही करण्यासाठी तो महत्त्वाचा आहे. थोडा गुळवेलाचा रस मधाबरोबर जर घेतला तर मलेरियावरील उपचार होऊ शकतो. आणखीनही आपल्याला सांगता येईल की पचन संस्था जी आहे ती नीट करण्यासाठी याचा उपयोग होतो. पचन संस्थेच्या समस्या आपल्याला भरपूर असतात आणि गुळवेलाचे जर आपण सेवन केले तर पचन संस्थेचा आजार आपल्याला होणार नाही. अर्धा ग्रॅम गुळवेल पावडर व थोड्या प्रमाणात आवळा पावडर एकत्र करून घेऊ शकता. ताकाबरोबर गुळवेलाचा रस घेतल्यास पाईल्सच्या त्रासामध्ये हा प्रभावी ठरत असतो. वास्तविक पाहता गुळवेल हा मेंदूला आराम देणारा आहे, त्याचबरोबर अपचनाच्या समस्याही तो दूर करतो. अशाच प्रकारे पोटाच्या समस्या दूर करण्यासाठी त्याचे नियमित सेवन आपण केले पाहिजे. आणखीनही एक मदत आपल्याला गुळवेलापासून मिळते ती म्हणजे मधुमेहामध्ये हा प्रभावी असतो. मधुमेह म्हणजे साखर रोग ज्या व्यक्तीस आहे त्याने जर गुळवेलाचा रस घेतला तर तो फायदेशीर असतो. गुळवेल हा हायपोग्लायसेमिक एजंटच्या रूपामध्ये काम करतो आणि त्यामुळे रक्तदाब योग्य राखण्याचे काम तो करतो. टाईप टू मधुमेहामध्ये गुळवेल हा खूप प्रभावी असल्याचे मानले जाते. रोज गुळवेलाचा रस घेतल्याने उच्च रक्तदाब म्हणजे हाय ब्लड प्रेशर जर असेल आणि रक्तातील शर्करा नियंत्रित करण्यास हा मदत करत असतो. अस्थमा हा एक विकार आहे आणि यामध्ये आपल्याला श्वास घेण्यास त्रास होत असतो.
त्यामुळे गुळवेलाचे सेवन केल्यास अस्थमाची जी लक्षणे आहेत ती कमी होऊन जातात. अस्थमाच्या त्रासातून आराम मिळण्यासाठी गुळवेलाची पावडर किंवा रस दोन्हींचे सेवन करता येऊ शकते. इतकेच नव्हे तर गुळवेलाचा वापर आपण जर आपले डोळे नीट ठेवायचे असले किंवा त्याचा त्रास आपल्याला होत असला तर त्यासाठी सुद्धा मदत होत असते. संधिवातामध्ये हा खूप फायदेशीर असतो. गुळवेलात अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटी ऑर्थरायटिक गुणधर्म असतात. सांध्याला सूज येणे, वेदना होणे या समस्या कमी करण्यासाठी गुळवेल परिणामकारक असतो. गुळवेलाचा रस घेतल्याने सांध्यांच्या त्रासाला आराम मिळत असतो. त्याचबरोबर त्वचा रोगासाठी सुद्धा हा लाभदायक आहे. डाग असतील, सुरकुत्या असतील, मुरूम असेल, तसेच फाईन लाईन्सची समस्या दूर करण्यासाठीही हा मदतगार असतो. गुळवेलाचे नियमित सेवन केल्यास त्वचा तरुण व सुंदर दिसते. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा जो गुळवेल आहे हा प्रभावी वन औषधांमध्ये गणला जातो. तसेच एन्झायटी असेल किंवा मानसिक तणाव असेल आपल्याला, हे दूर करण्यासाठी गुळवेलाचा उपयोग एक औषधीच्या रूपामध्ये वापरू शकतो. स्मरणशक्ती वाढवायची असेल, एकाग्रता वाढवायची असेल तर आपल्याला गुळवेलाचा जो उपयोग आहे तो नेहमी होत असतो. मेंदूतील हानिकारक पदार्थ बाहेर टाकण्याचे काम गुळवेल करतो आणि आपले जे शरीर सौष्ठ्य आहे ते राखल्या जाऊ शकते. तर मित्रांनो, गुळवेलाचं सेवन जरूर करा. हा आपल्या आजूबाजूलाच मिळतो. आपण रानावनामध्ये गेलो तर आपल्याला हा सहज मिळू शकतो, परंतु याचं प्रमाण आज सध्या कमी झालेलं आहे, कारण बऱ्याचशा लोकांना या औषधीची माहिती होऊन हा गुळवेल बऱ्याचशा कंपन्यांना विकला जातो आणि त्यामुळे गुळवेल नष्ट होत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा गुळवेल आहे आणि याचे फायदे आहेत. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, बेलसुद्धा वाजवा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.